हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या सहा जून वार आहे गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे वैशाख महिन्यातील दर्श अमावस्या. या दिवशी वैशाख महिना संपून ज्येष्ठ महिना हा चालू होणार आहे आणि दर्श अमावस्याच्या दिवशी शनी जयंती सुद्धा आलेली आहे. तर या दिवशी शनिदेवांचा जन्म झाला होता आणि म्हणूनच हा दिवस त्यांना समर्पित असतो. त्यासोबतच अमावस्या हा दिवस माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांना समर्पित असतो. या दिवशी आपण त्यांची पूजा करत असतो आणि अशा या दर्श अमावस्येचा जो प्रारंभ आहे तर तो पाच जूनला संध्याकाळी सात वाजून पंचावन्न मिनिटांनी होणार आहे आणि या अमावस्येची समाप्ती सहा जूनला संध्याकाळी सहा वाजून सात मिनिटांनी होणार आहे. म्हणूनच उद्या उदयतिथीनुसार आपल्याला दर्श अमावस्या जी आहे तर ती पाळायची आहे आणि या दिवशीच आपल्याला काही सेवा आणि उपाय सुद्धा करायचे आहेत. तर या दिवशी सहा जूनला म्हणजे गुरुवारी उद्याच्या दिवशी अमावस्या म्हटलं की बरेच जण घाबरतात. अमावस्या हा दिवस वाईट आहे आणि या दिवशी सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या वाईटच घडत असतात. पण पहा, महिन्यातून आपल्याला हा एकच दिवस मिळत असतो. या दिवशी आपण चांगली कामं केली तर, चांगली कर्म केली तर त्याचा आपल्याला नक्कीच फायदा होत असतो आणि आपल्यासाठी हा दिवस सुद्धा खूप महत्त्वाचा ठरत असतो. पण या दिवशी आपण आपल्या घरातली काही विशेष काही साफसफाई जर करत नसाल तर या महिन्यातील म्हणजे प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या अमावस्येला जर तुम्ही तुमच्या घरातील जाळी जळमटी साफसफाई केली तर त्यामुळे आपल्या घरातील सर्व दोष, नकारात्मकता, वाईट शक्ती ह्या घरातनं बाहेर पडत असतात आणि या दिवशी आपल्या घराची साफसफाई करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं आणि म्हणूनच तुम्ही ही गोष्ट आपल्या घरामध्ये नक्कीच करू शकता. यासोबतच या दिवशी काही विशेष उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. प्रत्येक घरातल्या स्त्रियांनी दर्श अमावस्येच्या दिवशी म्हणजे गुरुवारच्या दिवशी सकाळी उठल्यानंतर घरातनं ही एक वस्तू तुम्हाला घरात बाहेर फेकायची आहे. ही एक वस्तू तुम्हाला घरातनं बाहेर फेकल्यामुळे घरामधले सर्व दोष, दारिद्र्य हे संपूर्ण घरातनं बाहेर निघून जाईल. घरातल्या इडापिडा, नकारात्मकता हे सुद्धा संपूर्णपणे नष्ट होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, घरामध्ये सुख, शांती, समृद्धी कायम टिकून राहील आणि आपल्या कुटुंबाची प्रगती जी आहे तर ती सुद्धा कोणीही थांबवू शकणार नाही. तर असा हा एक अत्यंत प्रभावी उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, अमावस्याच्या दिवशी जेव्हा तुम्ही सकाळी उठणार आहात तर उठल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
तर बघा, आपल्या घरातली जी लक्ष्मी असते तर त्यासाठी तुम्हाला हा लक्ष्मी प्राप्तीसाठी उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला स्नान करण्याची किंवा आंघोळ करण्याची गरज नाही, उठल्याबरोबरच तुम्हाला लगेचच हा उपाय तुम्ही करू शकता. उपाय तुम्ही हा घरामध्ये केल्यामुळे घरामध्ये सतत भांडणं होत असेल, नवरा बायकोचा पटत नसेल किंवा घरामध्ये जर एकत्र कुटुंब असेल आणि एकमेकांचं पटत नसेल, घरामध्ये पैसा स्थिर राहत नसेल, पैशांच्या अडचणी येत असतील, आजारपण असेल, मुलांची प्रगती होत नसेल, नवऱ्याची प्रगती होत नसेल, घरामध्ये एकामागून एक अडचणी येत असतील किंवा तुमच्या घरामध्ये जर तुम्हाला काहीतरी असल्याचा भास होत असेल, भीती वाटल्यासारखं वाटत असेल किंवा घरामध्ये पहा अमावस्या आली की अनेक जणांना त्रास व्हायला सुरुवात होतो. जसं की घरामध्ये अचानकपणे भास होतात, अचानकपणे अंग दुखायला लागतं, डोकं जड होतं, यासारख्या सर्व समस्या दूर करण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी उठलं की घराची साफसफाई तुम्ही करायला घ्याल तेव्हा तुम्ही तुमच्या घरामध्ये झाडू मारता त्यावेळेला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. झाडू घ्यायचा आहे. झाडू घेतल्यानंतर आपल्या घरातला जो शेवटचा कोपरा आहे तर त्या शेवटच्या कोपऱ्यापासून तुम्ही तुमचं घर झाडत आणायचं आहे आणि घराच्या मुख्य दरवाजापर्यंत तुम्हाला तुमच्या घरातली सर्व धूळ कचरा जो आहे तर तो तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती भरून घ्यायचा आहे आणि बाहेर नेऊन तुम्हाला एखाद्या कागदामध्ये तो तुम्हाला पॅक करून बाहेरच्या बाहेरच फेकून द्यायचा आहे. त्यामुळे काय होईल तर आपल्या घरामधली जी दरिद्री अलक्ष्मी असेल तर ती अमावस्याच्या दिवशी आपल्या घरातनं बाहेर तुम्हाला काढायची आहे. आणि हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, घरातील सर्व दोष जे आहेत तर ते घरातनं बाहेर जातील. आणि तुम्ही हा कचरा बाहेर काढणार आहात तेव्हा झाडूने घर तुमचं स्वच्छ केलेलं आहे, त्यामुळे झाडू सुद्धा तुम्हाला तीन वेळेला तुमच्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती नेऊन आपटायचा आहे आणि यानंतरच तुम्हाला तुमच्या घरामध्ये तो परत आणायचा आहे. हा उपाय तुम्ही करून बघा. अगदी आपले जे आजी आजोबा आहेत किंवा आपले जे पूर्वज आहेत तर त्यांनी सुद्धा या गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि म्हणूनच तुम्हाला मी हा उपाय आज या व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे. प्रत्येक अमावस्येला तुम्ही हा उपाय करू शकता. घर स्वच्छ करून झालं की फरशी सुद्धा तुम्हाला आवर्जून पुसायची आहे आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला गोमूत्र हळद सुद्धा टाकायला विसरायचं नाहीये. अशाच पद्धतीने घरातली जाळी जळमाटी सुद्धा तुम्हाला काढायची आहे, घर स्वच्छ करायचं आहे आणि तुम्हाला अमावस्येच्या दिवशी तुम्हाला फरशी पुसण्याला अजिबात टाळाटाळ करायचा नाहीये. तुम्हाला फरशी तुमच्या घरातील स्वच्छ करून घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला सर्व घर स्वच्छ करून झाल्यानंतर, आंघोळ करून झाल्यानंतर घराच्या दरवाजाच्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन सुद्धा आवर्जून करायचं आहे. बघा, तुम्ही इतर वेळेस नाही केलं तरीही चालेल, पण अमावस्या पौर्णिमेला तुम्हाला घराच्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन आवर्जून करायचं आहे, कारण या दिवशी साक्षात धनाची म्हणजे माता लक्ष्मीची पूजा आपण करत असतो आणि आपण जर हळदीचं लेपन आपल्या घराच्या उंबरठ्यावरती केलं तर माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते, घरामध्ये पॉझिटिव्हिटी येते, सकारात्मकता येत असते आणि म्हणूनच तुम्हाला आवर्जून हळदीचं लेपन करायचं आहे. त्यासोबतच आपल्या घरामध्ये तुळशीजवळ शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा सुद्धा लावायचा आहे. तुळस ही माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला तुळशीजवळ हा दिवा सुद्धा लावायचा आहे.
तुळस आपल्या घरामध्ये असल्यामुळे कुटुंबावरती कधीही वाईट संकट येत नाही आणि आपण अगदी तुळशीची लहान मुलाप्रमाणे काळजी घेत असतो. तुळस ज्या वेळेला सुकून जाते अशा वेळेला घरावरती काहीतरी विघ्न येणार असतं आणि कुटुंबावरती काहीतरी विघ्न येणार असतं आणि ते स्वतः माता तुलसीने तिच्यावरती ओढून घेतलेलं असतं आणि म्हणूनच ती जळून जाते आणि कुटुंबावरती जे येणारं वाईट संकट आहे तर ते माता तुलसी स्वतःवरती घेत असते. त्यामुळे प्रत्येक घरामध्ये तुळस ही लावली जाते. अशा पद्धतीने तुम्हाला सांगितलेला उपाय उद्या अमावस्येच्या दिवशी करायचा आहे आणि काही गोष्टी ज्या तुम्हाला सांगितलेल्या आहेत तर त्या सुद्धा अमावस्येच्या दिवशी तुमच्या घरामध्ये तुम्हाला पाळायच्या आहेत. हा दिवस अत्यंत शुभ आहे, शनी जयंती आहे, दर्श अमावस्या आहे आणि त्यामुळे तुमच्या घरामध्ये तुम्ही हा उपाय उद्याच्या दिवशी नक्की करा. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.